एकदम हिरव्यागार दिसतात. आपण खालनं पाणी दिलं तरी किती वेगळं असतं आणि वरनं जेव्हा पाऊस येतो तेव्हा ते सगळं वरचं नाही का त्याच्यावरती धूळ वगैरे धुवून जाते. एकदम ताज्या तवान्या भाज्या दिसतात, छान दिसतात. ही झाडं बघा किती सुंदर दिसत आहेत, एकदम टवटवीत. हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला आज मी खूप खुश आहे आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच मी का खुश आहे म्हणून. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीमुळंच मी खुश आहे. तर माझ्या आज चॅनलचे सबस्क्रायबर झाले आहेत 3000 क्रॉस. तर हे सगळं तुमच्यामुळं झालं आहे. तर सगळं सर्वप्रथम माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप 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 धन्यवाद की माझे आज तुमच्यामुळंच 3000 सबस्क्रायबर झाले आहे. आणि तुमचं असंच माझ्या चॅनलवरती प्रेम राहू द्यात आणि असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत चला. तर तुमच्यामुळंच मी आज इथपर्यंत आली आहे, कमी वेळेत इथपर्यंत मी पोचली आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत चला आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आणि त्यांची मॅडम कोण आहे?
त्याला हे बघ ये ना, आता 11:30 वाजले, तीन मॅडम.
11:30ला येते का मॅडम? बर. त्यांना बॅगी वगैरे नाहीत का?
आहे ना, आणते मी बॅग वगैरे. तिला नीट बसव ना मम्मी. मॅडम तिला ह्यांच्या मॅडमला फोन कर. कर नाही त्या ह्यांच्या मॅडम आहे. मम्मी मम्मी हो.
बाळांना सोडून कुठं चालली तू?
का मला?
आराध्या आमची तिच्या बाळांना बघा तिने छान असं स्कूलमध्ये बसवलंय. आता ती कामाला निघाली. बाळांसाठी काम करते ना तू?
मी त्यांना कपडे आणते, ठेवून देते.
त्यांच्यासाठी काय आणायचंय तुला?
जेम्स.
जेम्स आणायचे आहेत. अजून काय आणायचे तुझ्या बाळांना?
बॅग, शाळेचे कपडे.
बॅग, शाळेची कपडे, बॅग आणायची. आराध्या कामाला जाऊन तिच्या बाळांसाठी सगळं आणणार आहे बरं का. आमच्या आराध्या लय हुशार आहे. तिच्या बाळांसाठी ती काम करते ना, कष्ट करते ना तू बाळांसाठी. आणि तुझ्यासाठी कोण कष्ट करतं?
मम्मी, आजी,
अजून कोण करतं अजून?
भैया, भैया, पप्पा,
अजून पप्पा, मम्मी
पप्पा, मम्मी, भैया
तुझ्यासाठी काम करतात ना. आणि तू कोणासाठी करते? तुझ्या बाळांसाठी.
आणि कामा पोचली.
कामा पोचली बरं का आराध्या. काय काम करते बाळा तू?
मी आहे ना कपडे देणार. ही कपड्यांचं दुकान आहे.
कशाचं दुकान आहे तुझं?
कपड्याचं हे दुकान आहे ना तिकडे द्या माझं.
ओके.
इकडं कपड्याचं दुकान आहे.
बरं, घ्या कपडे बाळांना मग काय.
सरळ ना मी आली माझं सायकल घेऊन.
स्वीट कॉर्न कणीस आणलेत, विकतच आणलेत, सोलून घेतलेत त्यांना. असे थोडेसे कवळेच आहेत आणि ते छान असे फ्राय वगैरे पण होतं. आता एवढ्याचे असे छान बिया काढणार आहे मी. त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे फ्राय पण करता येतात. चीज फ्राय, लाल तिखट फ्राय, आणखीन एकदम आळणी फ्राय वगैरे पण करता येतं. म्हणजे नमक टाकून असे 2-3 प्रकारचे फ्राय आवडतात मुलांना. हे आता एकदा सोलून ठेवणार मी. मग सोलून ठेवलं ना डब्यामध्ये, फ्रीजमध्ये, तर जेव्हा आपल्याला खाऊ वाटते तेव्हा ते खाऊ शकतो आपण. म्हणून आता हे एवढे सोलून ठेवलेत. आता त्याचे काम आवरल्यानंतर मी सगळे बी काढणार आहे त्याचे असे. एकदम लगेच निघतात त्याचे बी असे काढले की. आता सगळं काम आवरलं की मी ते काढणार. आणि तोपर्यंत म्हटलं एवढे असे हे उकडावेत ह्याच्यामध्ये कुकरमध्ये हळद मीठ टाकून. ह्याला वेळ लागेल ना फ्राय, त्याचे दाणे काढायचे, आणखीन ते खूप वेळ लागतो. म्हणून म्हटलं तोपर्यंत मुलांना असे उकडून द्यावेत. कुकरमध्ये लगेच उकडतात. आता त्यामध्ये हळद मीठ टाकून छान लागतात. आता मोठं नमक नाही आहे म्हणून छोटंच टाकते. थोडे छोटे छोटे तुकडे केलेत. मुलं काय करतात मग थोडंसं वाया घालवतात, म्हणून तुकडे थोडेच केले. आणि थोडीशी हळद टाकल्यानंतर ते टेस्टी लागतं. पाणी टाकले, नमक टाकले आणि हळद. आता त्याला 1-2 शिट्ट्यामध्ये ते होऊन जातील. स्वीट कॉर्न कणीस खूप छान लागतं खायला. आम्ही नेहमी विकत आणत असतो, मुलांना पण छान असतं. आरूला कधीतरी फ्राय मी तयार करून डब्याला पण देत असते, नाश्त्याला पण. आता त्या म्हटला मला उकडलेलं खायचं आहे, मग मी ते तेवढे उकडायला घातलेत. आता ह्याचे काम आवरल्यानंतर दाणे काढणार, असे लगेच निघतात ह्याचे दाणे. आपल्या शेतात पण आपण लावू शकतो. ओके, चला ते उकडायला घातलेत. काय म्हणते आराध्या? हे एवढे असे सगळे स्वीट कॉर्नचे बी काढून ठेवलेत मी. आता जेव्हा पाहिजे तेव्हा मी ते फ्राय वगैरे करू शकते. असे डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर फ्रीजमध्ये ते आपल्याला कधी पण करता येतात आणि खूप छान लागतात आणि हेल्दी पण असतात. कधीतरी मुलांना उकडून फ्राय करून चीज टाकून खायला घालावं, छान असतं खाल्ल्यानंतर. म्हणून मी असे एकदाच आणल्यानंतर सोलून ठेवत असते. आता जेव्हा खाऊ वाटेल तेव्हा आपल्याला गरम गरम करता येतात. तुला कणीस खायचंय ना?
हा.
आवडतं ना तुला कणीस उकडलेलं? कशी करते?
आम्ही खाते.
तू स्कूलला जाते का सांग ना सगळ्यांना.
हा.
तुला स्कूलला काय शिकवते?
बाय बाय.
ऐक ना, माशाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
फिश.
आणखीन मांजरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
कॅट.
कुत्र्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
डॉग.
आराध्याला खूप काही येतं बरं का. आणि आराध्या कुठं जाती? अंगणवाडीत जाते, शाळेत, आहे की नाही? आता थोड्या वेळाने अभ्यास करणार आहे. लय आगाव आहे आराध्या आमची, लय आगाव आहे. आमच्या आराध्याचे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. लय वळवळी आहे. 10-12 दिवसाची साई साचली. चला म्हटलं आज आता वेळ आहे तर लोणी करून घेऊ. जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा अशी कामं करावी लागतात. म्हणजे कसं ह्याला खूप वेळ लागतो ना आणि खूप भांडे पण पडतात. आज सगळं काम आवरलेलं, मग लोणी केलं. हे 10-12 दिवसाच्या साईमध्ये एवढे असं छान असं लोणी तयार झाले. गाईचं आहे त्यामुळं थोडंसं पिवळं दिसतंय. लोणी उकळायला ठेवलं आहे आणि उकळल्यानंतर थोडंसं पातळ झाल्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं त्यामध्ये, म्हणजे ना लोणी असं खाली लागत नाही आणि उतू पण जात नाही, छान असं तूप तयार होतं. आणि त्यामध्ये 2 विलायच्या पण टाकायच्या. असं चिमूटभर नमक विलायची टाकल्यानंतर तूप छान असं वास पण छान येतो त्याचा आणि पातेल्यामध्ये खाली लागत नाही एकदम आणि उतू पण जात नाही. अशा 2 विलायच्या नमक विलायची थोडीशी टाकली ना तर छान असं आपलं जे आणि चिमूटभर नमक टाकले. आता पातेल्यात अजिबात काही खाली लागणार नाही. तुम्हाला दाखवेल मी पातेला खाली लागतं का नाही लागतं, कारण विलायची आणि चिमूटभर नमक टाकल्यानंतर कधीच पातेला खाली लागत नाही आणि आपलं तूप पण छान होतं. आणि एक अर्धा लिटरच्या वर तर 100% तूप निघणार. आणि घरचं तूप असल्यानंतर कसं आपल्याला मनसोक्त खाता येतं, म्हणून मी दररोज आपली दुधावरची साई काढून ठेवत असते. आणि 10-12 दिवसांनी एक अर्धा लिटर तर हमखास तूप निघतं. म्हणून खाली लागते का नाही म्हणजे एक छान अशी ट्रिक होईल की विलायची आणि चिमूटभर नमक टाकल्यानंतर आपलं तूप करायला सोपं जाईल. ह्यामध्ये मी तूप गाळून घेतलं आहे. एवढं पहिलं संपलेलं बरणी तुपाचीच आहे. आणि हे बघा कसं एवढं असं झालं आहे, थोडंसुद्धा खाली लागलं नाही. त्यामध्ये चिमूटभर नमक आणि 2 विलायची टाकलेले आहे का नाही छान ट्रिक. तर असंच लोणी कडवायला ठेवल्यानंतर चिमूटभर मीठ आणि 2 विलायची टाकल्यानंतर आपलं पातेलं अजिबात खराब होत नाही, हाय असं राहतं. नाहीतर बघा असं पातेलं एकदम भिजत घालून पण निघत नाही, इतकं खराब होतं. ही अशी एक तूप कडवण्यासाठीची नवीन ट्रिक कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पॉपकॉर्न करणार आहे कढईमध्येच. चला तुम्हाला पण दाखवा म्हटलं कसे होतात. हे अशी विकत पुडी आणली आहे, सगळे वेगवेगळे चीज पॉपकॉर्न, इन्स्टंट पॉपकॉर्न असे वेगवेगळे पाऊच आणलेत. आणि ते कुकरमध्ये पण करतात पण कढईमध्ये पण होतात. तुम्हाला दाखवते मी कढईमध्ये कसे होतात ते. आणि आराध्याला आमच्या खायचेत पॉपकॉर्न म्हणून म्हटलं चला लगेच करू. आणि ती काय म्हणतीये, काय करणार आहे तू? करणार आहे का? हा चल टाक्यामध्ये.
थांब, फोडू दे.
आराध्या टाकते बघा सगळं कढईमध्ये. आता एवढेच आहेत बिया त्याच्या. आता पॉपकॉर्न किती होत आहेत आपण बघूयात. सगळं टाक त्याच्यातला. सुगरण आराध्या आहे ना? काय काय करते तू सांग सगळ्यांना. आज स्कूलला नाही गेली?
नाही जायचं.
का ग?
आज सुट्टी माझी.
सुट्टी का? आज माझी सुट्टी. पाऊस येतोय ना म्हणून आम्हाला सुट्टी बघा.
अजून
गॅसवरती ठेवलंय, गॅस चालू केलाय बघा कढई. आता हे ह्याच्यावरती ना झाकण ठेवते. थोडंसं गरम झालं की ते तडतड वाजायला चालू होतं आणि तडतड बंद झालं की म्हणायचं आपले पॉपकॉर्न झाले. चला आता बघूयात आपण कसे पॉपकॉर्न होतात. हां बोला.
पाटल्यावर जाऊन फाकटे वाजू राहिले.
वाजू राहिलेत? कसली भाषा ही वाजू राहिलेत?
मोबाईल मध्ये पाहिले मी.
आराध्या तुला हिंदी बोलायला येते ना?
फाकटे जाऊन फाकट वाजले.
कशावर?
गच्चीवर.
गच्चीवर. कोण वाजवतं गच्चीवर?
पाटल्यावर जाऊन फाकटे वाजले.
हा का? चुरचूर आराध्या कोण आहे? कोणाला खायचेत पॉपकॉर्न?
मला मला मला.
चटोरी कोणाची? चटोरी, चटोरी आराध्या. ही आमची चटोरी आराध्या आहे. होत आहे ना ते आता चालू होईल पॉपकॉर्न व्हायला. हे असे पाऊच आणून ठेवत असते मी आणि मग जेव्हा खाऊ वाटन तेव्हा लगेच करायचं. हे बघा चटोरी आराध्या कशी चुरू चुरू करते बोलून. हे असे सगळे पाऊच आणून ठेवलेत आणि मुलांना जेव्हा खाऊ वाटेल ही आमची चटोरी आराध्याला तेव्हा असे करावं लागतात. आता एक केले.
एवढे.
आता एका पाऊचमध्ये किती होते तुम्हाला दाखवते. आणि हे ना कुकरमध्ये पण होत असतं शिट्टी काढून, पण कुकर एकदम जास्त खराब होतो. खराब म्हणजे ते झाकण लावा, हे करा ते करा. मग कढईमध्ये पण होतं. मी एकदा दोनदा करून पाहिले म्हणून मी कढईमध्येच करत असते. हे वेगवेगळे आहेत बघा. Classic slides, chilli classic, अजून कोणते बाई? पप्पांनी दोन प्रकारचेच नाही, गोल्डन साईज असे आणले सगळे. ते केले. अजून आल्यानंतर आरवचे वेगळीच फरमाईश राहील तोही हाता. आणि पॉपकॉर्न म्हटलं की स्वतः करायचं असतं बरं का. फक्त आपल्याला गॅस चालू करून द्या सांगा काय म्हणू. हा हे फ्रीजमध्ये ठेवा म्हणते बघा. आणि कोणाला खाऊन पण देत नाही, कोणाला खाऊन पण देत नाही आवडीच्या गोष्टी, आहे की नाही? आवडीच्या गोष्टी कोण. हे बघा वाजायला लागले आता. जोपर्यंत वाजायचं बंद होत नाही तोपर्यंत म्हणायचं आपली पॉपकॉर्न चालू आहेत तयार व्हायचे. आणि जेव्हा आवाज बंद होईल पॉपकॉर्नचा, म्हणजे तडतड वाजायचा, तेव्हा पॉपकॉर्न झाले म्हणायचं. आता सध्या बघा आवाज येतोय कसा, तडतड आवाज येतोय.
नाही, तडतड वाजते ना. गॅस बंद केलाय आता, तडतड वाजायचं पण बंद झाले. चला आपण बघूयात आपले पॉपकॉर्न किती झालेत आणि कसे झालेत ते. गरम आहे आराध्या, हात नको लावू. वाव, हे बघा आपले पॉपकॉर्न तयार झाले. केवढे बी होते असे कढईमध्ये पण छान असे पॉपकॉर्न होतात. हे आमचा उंदीर बघा चटुरा, लगेच फुकून चालू. कसं आहे, कसं लागतंय, कसं लागतात पॉपकॉर्न? यम्मी. कुणाला आवडतात पॉपकॉर्न? हे बघा किती छान पॉपकॉर्न झालेत आणि आपली कढई पण काही खराब होत नाही, काही नाही आणि छान होतात. जोपर्यंत तडतड वाजायचं बंद होत नाही तोपर्यंत आपले गॅस बंद नाही करायचा. एकही बी राहिला नाही, एकदम छान असे पॉपकॉर्न झालेत. चला आता आराध्याला देते खायला. एवढ्या एका पुडीमध्ये एवढे पॉपकॉर्न झालेत छान असे. त्याचे आम्ही शेतात कणीस पण लावतो, म्हणजे त्याला कणसं वगैरे येतात, पण आता सध्या जेव्हा नसेल तेव्हा हे असं आणावं लागतं. किती रुपयाला हे एक?
700.
33 रुपयाला दिसतंय, 33. आणि किती झालेत बघा, दिसताना टाकल्यानंतर किती होते कढईमध्ये आणि आता एवढे झालेत. कसे वाटतात घरी केलेले पॉपकॉर्न कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या आराध्याला एक लाईक करा.
Bye bye.
आज केली आहे छान अशी मटकीची भाजी. एकदम कट बघा कसा सुंदर आला आहे. मालवानी मसाल्याची केली आहे. आणि मटकी वगैरे असे कढण वगैरे करायचं म्हटलं थोडंसं पातळच करत असते मी, पातळच करत असते. आपल्याला भाकरी वगैरे चुरून खायला छान लागत असतं म्हणून असं मालवानी पद्धतीचा मी घरीच मसाला केला आहे. पहिला एकदा केलता कांदा लसूण मसाला, आता असा मालवानी एकदम छान असा लालसर कट येतो आणि आपली भाजी पण दिसायला खूप छान लागते. काम करते,
खोदायचं चालू आहे ना.
खोदायचं चालू आहे?
दुधलं वाटा लावायचं का आपल्याला?
काय लावायचंय तिथं?
झाड.
कोणतं
थांब ना, मी झाड आणते.
लावते?
झाड कोथिंबीर.
कोथिंबीर. हा होता आजचा व्हिडिओ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.